बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, A1 news महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. बातमी आहे दहशत माजवणाऱ्या आणि हिंमत वाढलेल्या बिबट्या संदर्भातली.
संध्याकाळपर्यंत त्याचा निकालच लावा. इथं किती आता दोन तीन घटना झालेल्या आहेत. अजून आपण किती माणसं मरायची वाट पाहायची आणि मग त्याला का
सिन्नर आणि कोपरगाव सरहद्दीवर असलेल्या येसगाव परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला असून एका महिलेचा आणि एका बालिकेचा प्राण घेतला आहे व असे असंख्य प्रकार घडल्याने ग्रामस्थ आक्रमक होऊन प्रचंड दहशतीखाली आहे असल्याने कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी प्रत्यक्ष ग्रामस्थांसमोर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोनद्वारे बिबट्याला ठार करण्याचा व बिबट्याला बंदोबस्त करण्याचा जो मागणी प्रस्ताव केला, त्यावर अजित पवार यांनी दखल घेऊन संबंधित महाराष्ट्र शासनाच्या कानावर ही गोष्ट लक्षात आणून दिल्यानंतर महाराष्ट्र शासनाने काल वन विभागाला बिबट्या शूट करण्याचे आदेश दिले असून संबंधित कार्यवाही सुरू करण्यात आली आहे.
संध्याकाळपर्यंत त्याचा कारण की इथं किती आता दोन तीन घटना झाल्या. अजून आपण किती माणसं मरायची वाट पाहायची आणि मग त्याला घोषित करायचं का नरभक्षक.
A1 news Maharashtra, Bhausaheb Handore, Sinnar.
संध्याकाळपर्यंत त्याचा निकालच लावा. कारण की इथं किती आता दोन तीन घटना झालेल्या आहेत. अजून आपण किती माणसं मरायची वाट पाहायची आणि मग त्याला घोषित करायचं का नरभक्षक आहे.
तर तातडीनं जी काही कारवाई करायला पाहिजे, म्हणजे त्याची परवानगी शूट करण्याची आणि त्या पद्धतीनं मी करून घेतो. ही इतकी वाईट घटना घडलेली आहे आणि पुन्हा त्याची अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आम्ही सगळी काळजी घेतो. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो.